नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त अशी ही नायलॉन वडी बनवलेली आहे, ती पण रव्यापासून, आणि एवढी छान लागते ही चवीला की असं वाटतं की ही रव्याची वडी नाहीच आहे. तर इथे त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे आणि त्यासाठी पाऊण वाटी हे पातळ करून घेतलेलं तूप घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी दूध घ्यायचं आहे आणि एक पॅकेट हे मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि नाही घेतली तरी चालेल. तुमच्याकडे जर दोन चमचे साय असेल घरातली तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. पाऊण वाटी साखर घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई किंवा पॅन असेल तर तिचाच वापर करा, नाहीतर मग कढईला साईडनी खूप हे लागलं जातं आणि खूप कडक होतं आणि कढई पण खराब होते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन असा आपला गोळा तयार होतो गॅसवर कढई ठेवल्यानंतर. हे पहा, इथे हे व्यवस्थित असं गाठी वगैरे ज्या झालेल्या होत्या त्या मी फोडून घेतलेल्या आहे आधीच. आता ही कढई किंवा पॅन आता आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि सतत असं ढवळत राहायचं आहे व्यवस्थित असं, त्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. आणि तोपर्यंत थोडंसं तूप तुम्ही ताटाला लावून घ्या किंवा ओट्याला लावून घ्या किंवा पोळपाटाचाही वापर इथे करू शकता. आता हे पॅन कढईवर मी ठेवून घेतलेलं आहे आणि सतत गोळा होईपर्यंत हे हलवत राहायचं आहे आणि त्याला असं तूप सुटलं जातं साईडनी खूप आणि त्यामध्ये लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि लगेच अर्धी वाटी पिठी साखर घालायची आहे आणि व्यवस्थित अशी ही मिक्स करून घ्यायची आहे. याच्या पण गाठी आपल्याला ठेवायच्या नाहीत. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर लगेच तो गोळा तयार होतो आणि जो गोळा आहे तो आता मी ओट्यावर काढून घेत आहे आणि व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढी जाड पातळ वडी ही करून घ्यायची आहे तेवढं मोठा तुम्ही हा हे थापून घेऊ शकता. आता मी थोडीशी किंचितशी जाड ठेवणार आहे आणि एका वाटीच्या साहाय्याने साईडनी थोडासा आकार द्यायचा आहे आणि व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता याला थंड झाल्यानंतर याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत.
आता हव्या त्या आकारात तुम्ही इथे वड्या पाडू शकता. आता सुरीच्या उलट्या बाजूने आपल्याला वड्या या पाडून घ्यायच्या आहे. एकदम व्यवस्थित अशा वड्या होतात, नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे वड्या या करून झालेल्या आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. एकदम थंड झाल्यावर तर खूप छान लागतात, किंवा तुमच्या जर सेट लवकर झाल्या नाही तर काढून घ्या आणि फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून द्या. हे पहा, इथे एकदम मस्त अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. छान अशी चव लागते, करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.